मी स्वतःही धावपळ करेन, मी माझ्या लोकांना, कामं करणाऱ्या आणि मित्रमंडळींनाही धंद्याला लावेन. त्याच्यामुळे I will make sure की at least it is near to perfect.
Make sure it is perfect.
तो जरा वेगळाच प्रश्न होता, वेगळ्या शो विषयाबद्दल होतं आणि त्यांनी विचारलं अगदी वेगळ्याच गोष्टीबद्दल. त्यामुळे मग ते मी असं ती गाडी फिरवून मग मी परत पटरीवरती मीच आणली. <laughs> त्यामुळे समोरची व्यक्तीने फार ओळख दाखवलेली आहे आणि असं तसं, आणि मला अजिबातच आठवेना, मी ब्लँक असतो की नक्की मी कुठे भेटलो यार. पण तेव्हा मला अभिनय करायला लागलाय की अरे हा यार, अरे क्या बात है.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ आणि स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा. आणि या पुरस्काराची सगळ्यांनाच उत्सुकता असते, कारण सगळं स्टार प्रवाह कुटुंब या निमित्तानं एकत्र येतं. विविध ड्रेस थीम असते, कलर कोड असतं, सगळ्या मालिकांमधील कलाकार या निमित्तानं एकत्र येतात, एकत्र त्यांचा प्रवाह उत्सव जो आहे तो साजरा करतात. आणि आता आपल्यासोबत आहे अभिनेता adish vaidya. आदिश, खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात आधी तुझ्या आउटफिटचं कौतुक आहे, म्हणजे तुला अशा पद्धतीच्या आउटफिटमध्ये पहिल्यांदा बघते, काहीतरी वेगळंच आहे.
Thank you Prerna, thank you. आणि हो, आज विचार जरा तसाच होता. खरं तर आधी एक वेगळा आउटफिट मी सिलेक्ट केला होता, पण नंतर असंच आडवं पडलं होतं आणि वाटलं की नाही यार, जरा फारच जरा चांगला आहे, छान आहे, सटल आहे, पण काहीतरी वेगळं केलं पाहिजे. मी लगेच तो चेंज करायला लावला स्टायलिस्टला आणि thanks to her की तिने ते रातोरात तो चेंज केला आणि then me finalise दिस की ओके, हे ये इसमें कुछ कर सकते हैं, इसमें कुछ बात है, तर ते कॅरी करायला जरा मजा येईल. त्याच्यामुळे असं ते पटकन 3 दिवसात तो घडला आउटफिट.
How do you carry, म्हणजे तो कॉन्फिडन्स आणि हे जरा काहीतरी आपण वेगळं ट्राय करतो ना, तर एक थोडीशी नर्वसनेस असते की कशा पद्धतीनं प्रेझेंट होईल, काय होईल.
नाही, मला असं वाटतं nervousness again it's a perception. पण मला एखादी गोष्ट जर मी ठरवली म्हणजे मी आधी 4 वेळा विचार करेन कुठली गोष्ट करायच्या आधी, पण ते केल्यानंतर मी 4 वेळा विचार नाही करणार, कारण ती आता मी केलेली आहे आणि त्याच्यावरती मी विचार करून झालेला आहे. तर त्याच्यानंतर I will always have people's perspective की काही लोकांना ते आवडेल, काही लोकांना ते फार आवडेल आणि काही लोकांना ते कदाचित नाही आवडणार. It depends up to the taste. पण मला ते आवडलंय तर मी ते आवडल्यासारखं घालणार आणि मी I will walk like that. So I think it's that because I want to enjoy. मला माझ्या गोष्टींचा आनंद पुरेपूर लुटायचा आहे. माझ्या डोक्यात फक्त तेवढंच असतं, बाकी काही नाही.
पण आज या निमित्तानं सगळ्या मालिका कलाकारांना या निमित्ताने एकत्र भेटता येत आहे, कारण इतक्या वर्षांपासून स्टार प्रवाहचा पुरस्कार सोहळा होत असतो.
Exactly, correct.
अनेक मालिका ज्या आहेत त्या वर्षानुवर्ष प्रेक्षक बघतायत, तुमचीही आता त्याच्यात ऍड ऑन आहे.
I know. त्यामुळे या सोहळ्याचं आणि पुरस्कार सोहळ्यांचं वैशिष्ट्य हेच की आपण शूटिंग सोडून एकमेकांना असेच आपण सगळे ओळखतो, मित्र आहोत, कामं करतोय, पण आज सगळे एका छताखाली आपण येतो. त्यामुळे हे परत कदाचित एका वर्षाने घडेल, 6 महिन्यांनी घडेल. त्यामुळे या गोष्टीचा तो आनंद आहे तो आपण लुटावा असं मला वाटतं.
बरं, red carpet आहे तर तशा पद्धतीचा आणखी काही प्रश्न आहे माझ्याकडे तुझ्यासाठी. आतापर्यंत कोणत्या तरी रेड कार्पेटला असं घाईत जो काही केलेला लुक असतो कधीतरी आणि तो फसला आणि तेव्हा नंतर रिअलाइज होते, अरे ये हो गया है, असं झालंय तुझ्या बाबतीत?
ऑनेस्टली नाही झालंय कधीच, कारण मी या गोष्टींना घेऊन खूप कॉशियस आहे. आणि जरी ते अगदी लास्ट मोमेंट किंवा 2 दिवस आधी आहे तर मी स्वतःही धावपळ करेन, मी माझ्या लोकांना, कामं करणाऱ्या आणि मित्रमंडळींनाही धंद्याला लावेन.
Make sure it is perfect.
त्याच्यामुळे I will make sure की at least it is near to perfect. But I am very, मी खूप कॉन्शियस असतो या गोष्टींना घेऊन. म्हणजे अगदी कपड्यांपासून शूजचा कलर आणि त्याचं कॉम्बिनेशन काय आहे. पळापळ केलेली आहे एवढं नक्की. लास्ट मोमेंट इकडे मॉल, तिकडे मॉल, कट टू कट पोचलो, हे सगळं केलेलं आहे.
धावपळ झाली आहे.
त्यामुळे पण I have somehow me manage केलेलं आहे ते लास्ट मोमेंट चांगला व्यवस्थित गेलेलो आहे त्यामुळे.
आणि असा red carpet वर विचारलेला एक वेगळाच प्रश्न आणि तू शॉक झाला की असंही विचारलं जाऊ शकतं.
हो, हे असं घडलेलं आहे नक्कीच. पण अगेन की ते कव्हरअप कसं करायचं किंवा विषयांतर कसं करायचं, हे थोडंफार स्किल माझ्यात आहे.
काय प्रश्न होता तो?
तो जरा वेगळाच प्रश्न होता, वेगळ्या शो विषयाबद्दल होतं आणि त्यांनी विचारलं अगदी वेगळ्याच गोष्टीबद्दल. त्यामुळे मग ते मी असं ती गाडी फिरवून मग मी परत पटरीवरती मीच आणली. <laughs> त्यामुळे पण ठीक आहे, चलत आहे, Pretty good आहे.
You are best at it. पण अशी एखादी व्यक्ती ज्याला आपण ओळखतो आणि त्याला कधी भेटलो नाही आणि red carpet वर अगदीच आपण कॅज्युअली वेने, जसं की आपण खूप वर्षानुवर्ष भेटलोय, ओळखतोय, असं झालेलं आहे?
हो, <laughs> घडलेलं आहे. कधी कधी एकदम पटकन एखादा आपला मित्र किंवा मैत्रीण असते आणि आपलं फार रोजच्या दरम्यान कॉन्टॅक्ट होत नाही, पण अचानक समोर आल्यानंतर अरे बापरे, एवढं काय काय बोलायला, आता कुठनं सुरुवात करू, असंही झालेलं आहे. आणि कधी कधी एम्बॅरेसिंग झालंय स्वतःसाठी, कारण समोरची व्यक्तीने फार ओळख दाखवलेली आहे आणि असं तसं, आणि मला अजिबातच आठवेना, मी ब्लँक असतो की नक्की मी कुठे भेटलो यार. पण तेव्हा मला अभिनय करायला लागलाय की अरे हा यार, अरे क्या बात आहे, म्हणजे आपण पण ते फार धाकधूक सिच्युएशन असते तेव्हा की हर्ट नाही होत यार. नंतर मग मी चेक करतो यार कुठे भेटलो होतो वगैरे वगैरे, पण असं मी जरा सामावून घेतलेलं आहे स्वतःला.
खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून आदिश, आणि पुन्हा एकदा तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you always.
आतला जो काही सोहळा आहे तुम्ही छान एन्जॉय करा, मजा करा.
Thank you Prerna, thank you, it's my pleasure, thank you.